फुटक्या नशिबाची जनता नशीबवान आमदाराच्या शोधात. नमस्कार, Samrudhmaharashtra News मध्ये आपलं स्वागत आहे. देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघातील नागरिकांना काही वेळा प्रशासनाकडे कामाची सोडवणूक करून घेण्यासाठी अनंत अडचणीचा सामना करावा लागत आहे. अशा परिस्थितीत मोठ्या अपेक्षेने सहानुभूती दाखवून निवडून दिलेले आमदार जितेश अंतापूरकर यांची भेट सध्या तरी दुर्मिळ झाल्याने मतदारसंघात संताप व्यक्त होत असताना दिसून येत आहे. अत्यंत महत्त्वाच्या अशा लोकसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये सुद्धा आपल्या नशीबवान आमदाराला राम राम करण्याचा योग आला नाही, असे मतदार सांगून आश्चर्य व्यक्त करीत आहेत. बिलोली तालुक्यातील झालेल्या कामाचा आढावा पुढील कामाचे नियोजन करण्यासाठी तालुका पातळीवर खासदार, सरपंच, उपसरपंच, वेगवेगळ्या संस्थेचे पदाधिकारी व तहसीलदारासह सर्व विभागाचे अधिकारी यांना निमंत्रण देऊन तालुक्याच्या ठिकाणी आमदारांनी प्रत्येक वर्षी आमसभा घेणे अपेक्षित आहे. गेल्या तीन वर्षापासून आमसभाच न घेतल्याने तालुक्यातील विकास कामाचा अक्षरशः बोजवारा उडाला असून अधिकाऱ्यांची सुद्धा मनमानी वाढल्याचे दिसून येत आहे. अशा महत्त्वपूर्ण बाबींचा आमदाराला विसर कसा पडला का, असा प्रश्न आता जनता विचारत आहे. तालुक्यात अद्याप बहुतांशी शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही. निराधार लाभधारकांचे मानधन चार चार महिने मिळत नाही. गेल्या तीन वर्षापासून बस स्थानकाचे काम पूर्ण झाले नाही. पंचायत समितीला हात पंपसाठी यंत्रणा नसून पैशाशिवाय कामे होत नाहीत. अधिकारी व लोकप्रतिनिधी यांच्या सौदेबाजीमुळे मांजरा नदीपात्र वाळू डेपोच्या नावावर दरोडा टाकून कोट्यावधी रुपयांचा वाळूंची चोरी होत आहे. तरीही आमदार आपली भूमिका स्पष्ट करत नाहीत. तर दुसरीकडे प्रशासनावर वचक नसल्याने सर्वसामान्य जनतेची माती होत आहे. असे कितीतरी प्रश्न भेडसावत असल्याने फुटक्या नशिबाच्या जनतेमध्ये आमदार नसून आमदार असून नसल्यासारखी भावना तयार होत आहे. धन्यवाद.